नमस्कार साधकांनो, मी गौरव वडनेरे माझ्या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. श्रोतो हो, आजचा आपला विषय आहे श्री shivlilamrut श्रवण कथा, अध्याय पहिला. प्राचीन काळी नैमिषारण्यातील यज्ञसत्रात शौनकादिकांच्या विनंतीवरून महामुनी सूत त्यांना शिवमहात्म्य सांगू लागले. ते म्हणाले, सज्जन हो, शिवचरित्र अत्यंत अद्भुत आहे. त्यांचे श्रद्धेने श्रवण केल्याने सर्व पापांचा नाश होऊन आरोग्य, आयुष्य, संतती व संपत्ती प्राप्त होते. सर्व तीर्थ, व्रत व महात्म्य यांचे फल प्राप्त होते. ओम नमः शिवाय या मंत्राच्या जपाने सर्व अधिव्याधींचे निरसन होऊन मनुष्याचे कल्याण होते. आता या विषयीची कथा सांगतो, ती लक्ष देऊन ऐका. पूर्वी मथुरेत दाशार्ह नावाचा एक यदुवंशी राजा होऊन गेला. काशीराजाची कन्या कलावती ही त्याची पत्नी. एके दिवशी बोलावूनही ती आली नाही म्हणून राजा स्वतः तिच्या महालात गेला व तिला आपली सहवासाची इच्छा सांगितली. तेव्हा ती म्हणाली, नाथ, सध्या मी शिवोपासना करीत असून व्रतस्थ आहे, तरी मला क्षमा करा. पण कामातूर राजाने तिचे न ऐकता तिला आपल्या मिठीत घेतले. तेव्हा त्याचे अंग अक्षरशः होरपळले. त्या अनुभवाने थक्क झालेल्या राजाने राणीला हा काय प्रकार आहे असे विचारले. ती म्हणाली, नाथ, मी दुर्वासांकडून नमः शिवाय मंत्राची दीक्षा घेतलेली आहे. त्याचा अहोरात्र जप केल्याने मी पावन झाली आहे. तुम्ही जप, तप, शिवार्चन यापैकी काहीही करत नाही. अभक्ष भक्षण, अविचार आणि पापाचरण केल्याने तुमचे शरीर अपवित्र झाले आहे. त्यामुळे तुमच्या नशिबी पुढे नरक यातनाच आहेत. ते ऐकून राजाला पश्चाताप वाटू लागला. त्याने कलावतीला शिवमंत्र देण्याची विनंती केली, पण पती गुरुस्थानी असल्यामुळे तिने स्वतःला थांबवलं. तिने स्वतः मंत्र न देता गर्गमुनींकडे घेऊन गेली. गर्गमुनींनी राजाचा मनोभाव जाणून त्याच्याकडून शिवपूजन करून घेतले आणि आपला वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवून त्याला शिवपंचाक्षर मंत्राचा जप दिला. त्या मंत्रप्रभावाने राजाला आत्मबोध झाला. त्याच्या हृदयातील अज्ञानाचे व विकारांचे निरसन झाले. त्याचवेळी त्याच्या शरीरातून पापरूपी असंख्य कावळे जळत होरपळत बाहेर पडले. त्यामुळे राजा निष्पाप झाला. आपण माझा उद्धार केलात असे म्हणून त्याने मुनींना वंदन केले. आपल्या राज्यात परतल्यावर तो शिवमंत्राचा सतत जप करू लागला. त्याच्या प्रभावाने राजाचे व त्याचे प्रजे आणि प्रजेचे कल्याण झाले. अशी ही शिवलीलामृत अध्यायातील पहिली कथा. नमस्कार, ओम नमः शिवाय. साधकांनो, आपल्याला माझे व्हिडिओ आवडत असल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.